लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील विंचूर येथे आज वातावरण चांगलंच तापलंय. जिल्हा परिषद शाळेच्या जागेच्या कथित बेकायदेशीर खरेदीविरोधात विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांनी थेट नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर उतरून तुफान रास्ता रोको आंदोलन छेडलंय. विंचूर येथील गट क्रमांक 627 मधील जिल्हा परिषद शाळेची जमीन श्री मधुकर रामचंद्र गायकर, राहणार निमगाव यांनी खरेदी केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. ही खरेदी नियमबाह्य आणि बेकायदेशीर असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. याचबरोबर विष्णुनगर परिसरातील गावाची सार्वजनिक पाण्याची विहीर तसेच शेततळे देखील खरेदी केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. गावाच्या आणि विद्यार्थ्यांच्या हक्काच्या मालमत्तेचा खाजगी व्यवहार कसा झाला, असा सवाल आता ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. शाळा वाचवा, विद्यार्थी वाचवा अशा जोरदार घोषणांनी महामार्ग दणाणून गेलाय. आंदोलनामुळे जवळपास एक तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालंय. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी संबंधित हा गंभीर विषय असल्यानं संबंधित व्यवहार तात्काळ रद्द करावा आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी ठाम मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. दोषींवर कारवाई होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशाराही देण्यात आलाय. तर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी चौकशीचे आश्वासन दिलं असून पुढील कारवाईकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
गोष्ट शांततेत ऐकून घ्या.
विंचूरचं बोला आधी, नंतर पाळवाडीचं बोला.
पहिले विंचूरचं आपलं जे शाळेचे मुलं बसले त्यांचा विषय सांगतो पहिले तुम्हाला. आपल्या विंचूर गावात सिटी सर्वे लागू झालेला आहे. त्या सिटी सर्वेला आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नाव लागलेलं आहे. कालची जे खरेदी झालेली आहे तर ती एक सातबाऱ्याची खरेदी झालेली आहे. आणि ज्या वेळेस 2011च्या अनुषंगाने जे सर्वे होता ते सर्वे जे जिथं लागू झाले ते सातबारा बंद झालेला आहे. तर त्या अनुषंगाने टेक्निकल गोष्ट राहिलेला असेल सातबारा, याची तपासणी करून हा सातबारा बंद करण्यात येईल, ज्याने आता या खरेदीचा संबंध राहणार नाही. दुसरा विषय, सातबारा बंद झाल्यानंतर
खरेदी रद्द झाली पाहिजे.
तुरंत आजच व्हायला पाहिजे.
सातबारा बंद झाला, खरेदी प्रश्न राहत नाही.
7/12 रद्द झाला तर सगळं रद्द होईल.
सिटी सर्वेला आपल्या शाळेचं नाव लागू आहे, त्याचा सिटी सर्वे काही खरेदी झालेली नाही. ओके. दुसरा विषय जो विष्णुनगरचा आहे, विष्णुनगरची जी खरेदी झाली त्या खरेदीच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे, ते चौकशी ते दिसेल, ते नियमानुसार कारवाई करण्यात येईल. त्याच्यात
ही साहेब, हो साहेब, साहेब, ही खरेदी रद्द झाली पाहिजे आजची आज.
त्याचं नाही ऐका ऐका
ते मला माहित नाही काही.
तो उतारा आजच रद्द झाला पाहिजे.
हा, तो पुढे काही विषय नाही, खरेदी रद्द झाली पाहिजे.
ऐका,
ती खरेदी, एक मिनिट, ती खरेदी मला सांगा, हिस्से पडले का काही याच्या?
येतोय शाळेचा विषय संपला भाऊ.
विंचूर परिसरात या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. आता प्रशासन या प्रकरणामध्ये नेमकी कुठली ठोस भूमिका घेत आहे याकडे ग्रामस्थांसह संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. Azhar Kadri, Nashik news, Niphad, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.